शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
मुंबई नाका पोलिसांची जलदगती कामगिरी, 24 तासांत आरोपी गजाआड. दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी मुंबई नाका पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्हा क्रमांक 286/2025मध्ये विस्फोटक ज्वलनशील जिलेटिनची बेकायदेशीर वाहतूक उघडकीस आली. CSR फंडातून बसवलेल्या CCTV कॅमेऱ्यांच्या मदतीने संशयित वाहनाचा माग काढून पोलिसांनी अल्पावधीत छापा टाकला. या कारवाईत आरोपी सचिन राठोड यास अटक करण्यात आली. त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार सिन्नर येथील Salvo Explosives and Chemicals Private Limited कंपनीतून जिलेटिन बेकायदेशीररित्या बाहेर काढून विक्री केली जात होती. पोलिसांनी तपास वाढवून आरोपीकडून 3000 जिलेटिन कांड्या जप्त केल्या. या प्रकरणात कंपनीतील इतर संबंधित व्यक्तींवरही कारवाई सुरू आहे. मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोपान निघाळे यांच्या मार्गदर्शनाखालील टीमने ही धाडसी कारवाई केली. पोलीस आयुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्यासह तपास पथकातील अधिकाऱ्यांनी मिळून अवघ्या 24 तासांत जिलेटिन प्रकरणाचा तपास लावला.
मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी नंदिनी नदीच्या काठावरती काही जिलेटिन सारखे दिसणारे स्फोटक पदार्थ निष्काळजीपणे टाकल्याची घटना घडली होती. तर घटनेचं गांभीर्य या ठिकाणी लक्षात घेता तात्काळ मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ह्या घटनेचं गांभीर्य ओळखून लगेचच तपासाच्या टीम या ठिकाणी रवाना झाल्या होत्या. हे जिलेटिन कशासाठी आणलं गेलं होतं, कुठल्या दिशेने आणलं गेलं होतं किंवा ह्याचा वापर कशासाठी करण्यात आला होता, हे सगळं शोधून काढण्यासाठी API वाघ आणि त्यांच्या अंडरमध्ये एक टीम ह्या ठिकाणी तयार करण्यात आली होती. तर ह्याच्यात सर्वात मोठा फायदा जे नाशिक सिटी पोलिसांनी CSR फंडामधून जे CCTV बसवण्यात आलेले आहेत, पूर्ण नाशिक शहरामध्ये ते CCTV बसवण्यात आलेले आहेत. या CCTV मध्ये ही जिलेटिन टाकणारी गाडी आमच्या लक्षात ह्या ठिकाणी आली आणि त्या गाडीचा माग काढत काढत असता असं लक्षात आलं की सदर जिलेटिनच्या कांड्या हे एका भंगार दुकानामध्ये आम्हाला एका भंगारवाल्याने विक्री साठी जे घेतलं गोडाऊन हे घेतलं होतं विक्रीसाठी, त्यांनी गाडी विकत घेतली होती. तर त्या गाडीच्या डिक्कीमध्ये अशा प्रकारचं हे जिलेटिन या ठिकाणी सापडलं आणि अजून त्याचा सखोल तपास केला असता आम्हाला असं लक्षात आलेलं आहे की Solvo Explosive and Chemical Private Limited factory या कंपनीला समृद्धीचं महामार्गाचं दगड तोडणे किंवा डोंगर तोडण्याच्या अनुषंगाने काम देण्यात आलं होतं आणि ह्या कंपनीच्या माध्यमातून ज्या गाड्या भंगारमध्ये विकल्या गेलेल्या होत्या त्या गाड्यांमध्ये हे जिलेटिन ठेवलं गेलं होतं आणि ते त्यांच्याकडून निष्काळजीपणे त्याच्यात लॉक झालं होतं आणि ते तसंच त्यांनी भंगारच्या गाड्या ह्या समोरच्या विक्रेत्याला या ठिकाणी विकल्या आणि त्यांनी त्याला गांभीर्य लक्षात न आल्यामुळे त्या कांड्या तशाच कचऱ्यामध्ये ह्या ठिकाणी टाकून दिल्या होत्या. तर या गुन्ह्यामध्ये रिहान शेख, जकीर अख्तर आणि सॉल्वो एक्सप्लोजन केमिकल प्रायव्हेट लिमिटेड फॅक्टरीचे अशोक कर्डक अशा तिघांनाही या ठिकाणी आरोपी करण्यात आलेला आहे. तिन्ही आरोपी ताब्यामध्ये आहेत. सदर पुढचा तपास हा मुंबई नाका पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. सदर घटनेमध्ये कुठल्याही प्रकारचा घातपाताचा प्रकार हा लक्षात आलेला नाहीये. तपास मुंबई नाका पोलीस स्टेशन मार्फत अजून सुरू आहे.
NEWS TODAY, Nashik.
Shrikant Anna enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे JCB, Poclain व ट्रॅक्टर योग्य दरात भाड्याने मिळतील. संपर्क 7020272121, 9373915975, 02532371010. पत्ता: विजयनगर बस स्टॉप, नवीन नाशिक.